नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड pik Pani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी कलिंगडीची लागवड केलेली आहे आणि कलिंगडाची लागवड करत असताना शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकामध्ये सर्वाधिक जास्त समस्या जर कोणती येत असेल तर ती म्हणजे की फळमाशीची. फळमाशी काय करते की त्या ठिकाणी छोटंसं फळ असताना त्या ठिकाणी आपल्या फळाला डंक मारते आणि डंक मारल्यानंतर फळ ज्यावेळेस मोठं होतं त्यावेळेस मात्र आपल्याला दिसून येतं की त्या ठिकाणी फळ पूर्णतः खराब झालेलं आहे. तर अशा प्रकारच्या समस्या आपल्याला आपल्या कलिंगड पिकामध्ये येऊ नये यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला एकरी साधारणतः दहा ते पंधरा हे सापळे लावणं गरजेचं आहे आणि यामध्ये जे काही मादी पतंग आहे या मादी पतंगाची लूर ठेवणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून या फळमाशा यामध्ये अडकतील आणि मरण पावतील. आपण या ठिकाणी बघणार आहोत की यामध्ये काही फळमाशा अडकलेल्या आहेत का. आपण या ठिकाणी साधारणतः पंधरा ते वीस दिवस झाले ठेवलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता की यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये या फळमाशा अडकलेल्या आहे. तर अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला तुमच्या टरबूज पिकामध्ये करायचं आहे. धन्यवाद.